लेकीचे माहेरपण आपल्याला माहिती आहे, पण सध्याच्या काळात लेकाला पण माहेरपणाची गरज असते. अशीच एक कथा आज घेऊन आली आहे. कथेचं नाव आहे लेकाचेमाहेरपण. कावेरीचा मुलगा आदित्य येणार होता सुट्टीत. कावेरी खूप आनंदी होती. काय करू आणि काय नको असं झालं होतं तिला. सगळी तयारी झाली होती. आदित्य पंधरा दिवसांसाठी येणार होता आणि आठ दिवस एकटा घरी राहणार होता. सून अंजली माहेरी जाणार होती. आठ दिवस काय काय करायचे सगळा बेत मनात आखला होता. सगळे मेनू ठरवले होते. दरवर्षी पंधरा वीस दिवसांसाठी आदित्य येतो आपल्याकडे. खरंच फारसं राहायलाच मिळत नाही त्याला आपल्याजवळ. मुली जशा सासरी जातात तसंच काहीसं झालं. कावेरीच्या मनात विचार आला. आदित्य कावेरीचा एकुलता एक मुलगा. बारावीनंतर शिक्षणासाठी बाहेर गेला आणि तेव्हापासून अगदी पाहुणाच झाला. घरी खाण्यासाठी नखरे करणारा हॉस्टेलमध्ये मात्र चुपचाप जेवू लागला. कधीकधी मग त्याच्या जेवणाबद्दलच्या तक्रारी यायच्या. मग घरी सुट्टीत आला की कावेरी सगळे पदार्थ करून खायला घालायची. नंतर लगेच कॅम्पस सिलेक्शनद्वारा नोकरी आणि मग वेगळा फ्लॅट घेऊन राहणे. पगार चांगला असल्यामुळे सगळ्या सुखसुविधा असायच्या. नोकरीवर लागल्यावर तर अगदी जबाबदारीने वागू लागला. त्याला पैशाचे महत्त्व पण कळायला लागले. कुठे खर्च करायचे आणि कुठे वाचवायचे हे पण अगदी योग्य रीतीने ठरवू लागला. आजकाल मोठ्या शहरात घर अगदी तयार मिळते, किचन पण तयार असते, तरी पण काही काही सामान विकत घ्यावे लागते. कणिक मळायला परात नव्हती. मग फोनवर विचारणे, आई कणिक मळतात त्याला काय म्हणतात ग? तरी पण तो शब्द काही लक्षात नव्हता राहत. आई आई त्याचा फोटो पाठव ना. मग कावेरीने लगेच परातीचा फोटो पाठवला. हे सगळं जुनं आठवून कावेरी मनाशीच हसली. किराणा दुकानात गेल्यावर हमखास फोन, आई वरण करतो त्या डाळीला काय म्हणतात? आई तिखट कोणते घेऊ, किती घेऊ, कोणते तेल घेऊ, असे अनेक प्रश्न. त्यातून तो शिकत गेला. एखाद्या दिवशी बाई नाही आली की आई आज काय करू, मॅगी खाऊन कंटाळा आला. बाहेरचे खूप आवडत नाही, हेल्थ कॉन्शियस आहे. मग त्यांचं व्हिडिओ कॉलवर खिचडी कशी करायची याचं लाईव्ह मार्गदर्शन.
टोमॅटोची चटणी कशी करायची हे सगळे व्हिडिओ कॉलवर. कावेरी दरवेळा म्हणायची, अरे घरी आलास की शिकून घे. पण चार पाच दिवसांसाठी घरी यायचा. मित्र, नातेवाईक यांना भेटणे यातच वेळ निघून जायचा आणि शिकायचे राहूनच जायचे. आणि नंतर लहानपणीच्या मैत्रिणीसोबतच लग्न, लगेच परदेशात पोस्टिंग. परदेशात पोस्टिंग झाल्यामुळे आता तर वर्षातून एकदाच येतो. कावेरी आणि त्यांचे पती जातात मुलाकडे दोन चार महिन्यांसाठी. सून छानच आहे, मोकळी, साधी सरळ, अगदी मुलीसारखी. कावेरीला मुलाच्या घरी घालवलेले दिवस आठवले. मुलाचं लग्न झाल्यावर पहिल्यांदा कावेरीताई आणि त्यांचे पती मुलाकडे गेले होते. मुलगा सून दोघेही I T कंपनीत जॉब करायचे. सकाळी गेले की संध्याकाळी घरी यायचे. सकाळी कावेरीताई आवडीने स्वयंपाक करायच्या. असाच एकदा स्वयंपाक केला आणि डायनिंग टेबलवर प्लेट्स लावल्या. जेवणं झाली. अंजलीने आपलं ताट उचललं आणि बेसिनमध्ये धुवून ठेवलं. कावेरीताईने आदित्यचं, त्याच्या बाबांचं आणि स्वतःचं ताट उचललं आणि धुवायला गेल्या. आई, ठेवा ते आदित्यचं ताट, त्याचं ताट त्याला उचलू द्या, अंजली म्हणाली. अगं पण मी धुते ना, रोज तर तुम्ही आपापलं धुताच ना, वाटल्यास तुझं पण धुते. नाही आई, माझंही तुम्ही नाही धुवायचं आणि त्याचंही नाही. अशाने त्याची सवय बिघडते. मग तुम्ही गेल्यावर त्याला त्रास होईल, त्याला काम करावंसं वाटणार नाही. बरं बाई, म्हणून कावेरीताईंनी त्याचं ताट काढून ठेवलं. आदित्यने स्वतःचं ताट धुवून ठेवलं. कावेरीने त्यांची दोघांची ताटं धुतली. संध्याकाळी कावेरी स्वयंपाक करायला गेल्या. आई, संध्याकाळचा स्वयंपाक आदित्य करतो आणि सकाळचा मी. आता सकाळचा तुम्ही करता तर ठीक आहे, पण आता रात्री एक दिवस आदित्य करेल आणि एक दिवस मी करणार, अंजली म्हणाली. अगं पण मी करते ना, मी दिवसभर घरीच असते आणि काही कामही नसतं. नाही आई, तुम्ही चार महिने इथे राहणार, तोपर्यंत आमच्या सवयी बदलून जातील, नंतर आम्हाला त्रास होईल. बरं बाई, करा काय करायचं ते, तुमचं घर, असं कावेरीबाई मनातल्या मनात म्हणाल्या. आदित्यचे बाबा फक्त पाहत राहिले. आपली बायकोसुद्धा नोकरी करणारी होती, तरीसुद्धा आपण कधी स्वतःसाठी एक कप चहासुद्धा केला नाही. आणि या आजकालच्या मुली.
पण आदित्यच्या बाबांचा स्वभाव शांत होता, त्यामुळे ते कधीच सुनेला काही बोलत नसत. स्वयंपाक करणाऱ्या आदित्यला ते कौतुकाने पाहायचे. आदित्य छान स्वयंपाक करायचा आणि आई, बाबा आणि अंजली गप्पा मारायचे. जेव्हा अंजली स्वयंपाक करायची तेव्हा ते आदित्यसोबत गप्पा मारायचे. असंच एकदा कावेरीबाई आदित्यला म्हणाल्या, आदित्य, तुला कंटाळा नाही येत घरातील कामाचा? तो खूप हसला. आई, तुला वाईट वाटत असेल ना, आपल्या बाबांनी कधी एक कप चहा नसेल केला स्वतःच्या हाताने, आणि आपला मुलगा स्वयंपाक, धुणं, भांडी करतो. कावेरीबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. आदित्य तिच्या जवळ गेला, तिला कुशीत पकडलं. अगं रडू नकोस, अंजली बघेल, काय सांगशील तिला? माझा मुलगा स्वयंपाक करतो म्हणून रडते. आणि परत मोठ्याने हसू लागला. हसण्याचा आवाज ऐकून अंजली बाहेर आली. काय झालं, का हसता? अगं आई म्हणते की तू अंजलीपेक्षा छान स्वयंपाक करतोस. आई, हे काय, मी चांगला स्वयंपाक नाही करत का? अंजली लाडीकपणे म्हणाली. नाही अगं, असं काही नाही, हा गंमत करतो. अंजली परत आतमध्ये गेली. आई, हे बघ, अंजली पण एकुलती एक मुलगी आहे. तू तर तिला लहानपणापासून बघतच आहे. आम्ही सोबतच शिक्षण घेतलं. कामाची सवय जशी मला नाही तशी तिलाही नाही. नोकरीनिमित्त आम्ही लग्नापूर्वी घरापासून लांब राहिलो, त्यामुळे थोडंफार काम शिकलो. तू पाहतेच आहेस, आम्ही दोघंही सोबत कामावर जातो आणि सोबत घरी येतो. दोघेही थकलेलो असतो. तेव्हा तिने एकटीनेच काम करावे ही अपेक्षा का करावी? तू पण नोकरी करायचीस, तुला पण वाटत असेल ना कधी की घरी आल्यावर आपल्याला एखाद्या वेळी तयार चहा मिळावा? पण तू कधी बोलून नाही दाखवलंस. आई, आता पूर्वीसारखं नाही राहिलं. घर दोघांचं तर जबाबदारी पण दोघांची नाही का? कावेरीबाईला मुलाचे विचार ऐकून छान वाटलं, पण आपल्या मुलाला किती काम करावं लागतं याचं वाईटही वाटलं. लगेच दुसरं मन म्हणालं, अंजली पण कामावर जाते, ती पण थकत असेल. आदित्य म्हणतो ते बरोबरच आहे. जर ती आदित्यच्या बरोबरीने बाहेर काम करते तर आदित्यने पण घरात अंजलीच्या बरोबरीने काम करायलाच हवे. बघा, असं असतं, नाहीतर तुम्ही. अशा दृष्टीने एक कटाक्ष कावेरीने आदित्यच्या बाबांकडे टाकला.
आदित्यचे बाबा हसत म्हणाले, कळलं बरं मला, आजपासून मी पण तुला मदत करेन. दोघेही हसले. कावेरीबाई मनात म्हणाल्या, जाऊ दे, त्यांचं घर, त्यांचा संसार, त्यांच्या पद्धतीने करू दे, पण माझ्या घरी आल्यावर मात्र मी त्याला सगळी सुख देणार. चार महिने कावेरीबाई आदित्यकडे राहून घरी परतणार होत्या. आदल्या दिवशी त्या अंजलीला म्हणाल्या, अंजली, हे तुमचं घर, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगा. कुणी काय काम करावं यात मी हस्तक्षेप करणार नाही. पण तुम्ही जेव्हा भारतात याल तेव्हा मात्र माझ्या मनाप्रमाणे वागायचं. हे बघ, तुम्ही पंधरा दिवसांसाठी येता तेव्हा पहिले तीन दिवस तुम्ही दोघांनी आपल्या घरी राहायचं. कुठलंही काम दोघांनीही करायचं नाही. तसं करावं पण लागणार नाही, कारण आपल्याकडे बाई असते. थोडं डायटिंग बाजूला ठेवून मी बनवेल ते पदार्थ खायचे. नंतर पाच दिवस आदित्य आपल्या घरी आणि तू आपल्या माहेरी जायचं. तुला पण निवांत माहेरी राहता येईल. आणि शेवटचे तीन चार दिवस आदित्य तुझ्यासोबत तुझ्या माहेरी थांबेल. स्त्री पुरुष समानतावादी अंजलीला ते एकदम पटलं. अय्या आई, किती छान, असंच करूया. हा आपल्या माहेरी आणि मी आपल्या माहेरी. हो ना, पटलं ना, मग असंच करूया. तेव्हापासून दरवर्षी आदित्य भारतात आला की असंच करतात. पहिले तीन दिवस दोघेही घरी राहतात. नातेवाईकांना भेटी, मित्रमंडळी यांना भेटी यातच जातात. कावेरी सून आणि मुलाचे खूप लाड पुरवते. दोघांच्या आवडीचे जेवण बनवते. नंतर अंजली तिच्या माहेरी जाते. मग आदित्य आईबाबांचं लाडकं मूल होऊन जातो. सकाळी उशिरा झोपून उठणे, अगदी लहानपणीसारखं, अरे उठ रे आदित्य, बघ नऊ वाजले, असं म्हणून कावेरीबाई त्याला उठवतात. आई हे काय, नक्की साडेआठ वाजले असतील, अगदी लहानपणापासून अर्धा तास वाढवून सांगतेस. कावेरीबाई मनात हसतात. मग त्याच्या आवडीचा अगदी प्युअर दुधाचा आलं टाकून चहा, कारण अंजली खूप हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे आदित्यला त्याच्या घरी ग्रीन टी घ्यावा लागतो आणि मग नाश्ता. आदित्यकडे नाश्ता पण अगदी कडधान्य आणि फळं भाज्या असा असतो, त्यामुळे असा आवडीचा हेवी नाश्ता कधी बनतच नसे. आणि नंतर आवडीचं जेवण, डायटिंग बाजूला ठेवून जे जे आवडते ते सगळे पदार्थ कावेरी करायची. आज काय शेवयाची खीर तर उद्या काय पावभाजी, पुरणपोळ्या, बेसन लाडू, अगदी आपल्या हातचं त्याला आवडणारं पिठलं भात सुद्धा. मग मुलासोबत त्याच्या आजोळी जाणे, अगदी बालपणीच्या त्याच्यासोबतच्या आठवणी जगणे. ते पाच दिवस फक्त आई, बाबा आणि मुलगा असतो.
नंतर तो त्याच्या सासूरवाडीला जातो. तिथे तीन चार दिवस राहून परत परदेशात निघून जातात. कावेरीबाईला सगळं आठवलं. चला आता येतच असेल. तितक्यात बेल वाजली. अहो बघा बरं कोण आलंय. अगं अंजली आणि आदित्य आलेत. आदित्य आपल्या माहेरी आला होता माहेरपण भोगायला. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.